सध्या प्रत्येकाला पैसा हवा आहे आणि हा पैसा सहज आणि सोप्या मार्गानं कसा मिळेल याचा शोध प्रत्येकजण घेत असतो. आणि म्हणूनच कदाचित या मानसिकतेमुळंच महाराष्ट्रात विशेषतः बीड जिल्ह्यासारख्या ठिकाणीही अनेक मल्टीस्टेटनं अशा लोकांच्या किंवा वृत्तीला अक्षरशः चुना लावला आहे. मी लोकांना म्हणणार नाही, अशा मानसिकतेला किंवा वृत्तीला मी म्हणेन की अक्षरशः चुना लावला आहे. कारण आपल्या काहीतरी ठेवीवर जास्तीत जास्त व्याज मिळावं आणि अगदी थोडक्या अशा आपल्या ठेवीवर खूप मोठा आपल्याला पैसे रिटर्न्स मिळावेत या मानसिकतेचा मोठा समाजवर्ग आहे. त्यात श्रीमंताचं ठीक आहे, काही हरकत नाही, कारण त्यांना असे पैसे बुडाले तरी काही प्रॉब्लेम वाटत नाही. पण गोरगरीब त्याचे बळी ठरतात तेव्हा मात्र ही चिंतेची बाब ठरते किंवा ते खूप वाईट घडतं. कारण अनेक लोक आपल्या रोजीरोटीतले अक्षरशः जीवाचं पाणी, हाडाचं पाणी करून म्हणा किंवा रक्ताचं पाणी करून जी काही कमाई त्यांनी कमवलेली असते ही सगळी जेव्हा अशा मल्टीस्टेटच्या रूपानं पूर्णपणे त्यांच्या पा त्यांना बुडवावी लागते तेव्हा मात्र ही गोष्ट खूपच दुःखदायक असते. आणि अशाच प्रकारच्या घटना समाजामध्ये सतत घडत आहेत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात B B C Kaij live. अशाच एका मुख्य मुद्द्यावर बोलण्यासाठी खास हा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवलेला आहे. सध्या तुमच्या फेसबुकवर, इंस्टाग्रामवर आणि इतर काही सोशल मीडियावर काही मेसेजेस खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये देशातील मोठमोठे सेलिब्रिटी, अगदी R B I, Reserve Bank of इंडियाचे गव्हर्नर किंवा तत्सम त्या कॅटेगरीच्या लोकांना समोर दाखवून त्यांच्या काही शिफारसी अशा आहेत की तुम्ही जर बावीस हजार किंवा एकवीस हजार जर गुंतवले तर तुम्हाला कदाचित दीड लाख रुपये किंवा दोन लाख रुपये एक महिन्याच्या आत म्हणजेच अठ्ठावीस दिवसाच्या आत मिळू शकतील. हे ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो म्हणतो प्रकार आपल्याला नवीन जो आता येऊ ला लागलेला आहे, कदाचित त्याच्या अंतर्गत अशा काही गोष्टी तुम्हाला मिळू शकतात असं आमिष दाखवलं जाऊ लागलेलं आहे. खरं तर ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा प्रकार आणखी लोकांना काहीच कळलेला नाही, अगदी आमच्यासारख्याला कळलेला नाही, तिथं तर सामान्य लोकांचं विचारच करू नका. म्हणून अशा आमिषाला कोणीही बळी पडू नये. विशेष म्हणजे याच्यात अंबानी किंवा इतर लोकांनासुद्धा दाखवलेलं आहे आणि ते सुद्धा आव्हान करतायत, तुम्ही लवकरात लवकर इन्व्हेस्टमेंट करा, कदाचित तुमची संधी गेली तर पुन्हा तुम्हालाही मिळणार नाही, कारण खूप कमी वेळामध्ये कमी लोकांपर्यंत ही संधी आहे आणि तुम्ही जर ही संधी हुकलात तर तुम्हाला एवढा मोठा प्रचंड मोठा रिटर्न्स किंवा जो परतावा आहे किंवा प्रचंड मोठे पैसे कमवण्याची संधी तुमची तुम्ही गमावलेली असेल, अशा प्रकारचं ते सतत त्या आपल्या स्पीचमधून सांगताना दिसतात. यामुळं कदाचित, कारण असे लोक जेव्हा बोलतात आणि विशेष म्हणजे हे बी बघितलं की ते डबिंग वगैरे केलं आहे का असं नाही, त्यांच्या तोंडातून ते, कारण आता तर आपल्याला माहिती मीडिया खूप डिजिटल जग खूप पुढं गेलेलं आहे आणि त्यामुळं कदाचित हे डबिंग बी असू शकेल, हे माहीत नाही. अर्णव गोस्वामीसारखा व्यक्तीसुद्धा अंबानीला सोबत घेऊन अशा प्रकारची एक म्हणजे मेसेज व्हायरल करताना आपल्याला दिसतोय. म्हणजे असे लोक ज्यांच्यावर की समाज शंभर टक्के विश्वास ठेवू शकतो, अशा लोकांची आव्हानं आहेत की एकवीस हजार किंवा हे बावीस हजार तुम्ही गुंतवा आणि लगेच तुम्हाला कदाचित कोट्यावधी रुपयेसुद्धा पुढच्या काळात मिळू शकतील, अशा प्रकारचं आमिष त्या ठिकाणी दाखवलं जाऊ लागले. तर मला वाटतं मी ज्या या जगाचा आजपर्यंत लहानाचा मोठा होऊन जो अनुभव घेतलेला आहे हे सगळं खोटं असू शकतं. कारण या जगात जर एकवीस हजार किंवा केवळ बावीस हजार भरून जर एवढे श्रीमंत होता येत असेल तर मला वाटतं याचा लाभ श्रीमंतांनाच घेऊन रिकामे झाले असते, गरिबापर्यंत हा मेसेज कधी आलाच नसता. काही तर्क लावावं लागतात जीवनात काही गोष्टींसाठी, कारण काय फसवणारे इतके पावला पावले आहेत की तुम्ही त्याच्यातून निसटू शकणार नाही, इतकी त्यांची अरेंजमेंट असते. यासाठी मी किमान बीड जिल्ह्यातील आपल्या सर्व जनतेला आव्हान करेल की अशा प्रकारच्या या ज्या जाहिराती आहेत त्याच्यावर कृपया आपण विश्वास ठेवू नका. पाहिजे तर तुम्ही तज्ज्ञाकडून त्याची शहानिशा करून घ्या. जर याच्यातील खूप मोठे तज्ज्ञ जर तुम्हाला म्हणत असतील नाही हे खरं आहे तर तुम्ही जरूर त्याच्यात इन्व्हेस्ट करा. परंतु माझ्या माहितीप्रमाणे एक सामाजिक प्लॅटफॉर्मवर जे आम्ही माहिती घेतोय हे सगळं खोटं असू शकतं. त्यामुळं बीड जिल्ह्यातील जनतेने तरी अशा प्रकारच्या या जाहिरातीला बळी पडून, कारण अगोदरच आपण मल्टीस्टेटच्या रूपानं बीड जिल्हा अगदी खूप मोठ्या प्रमाणात लुटला गेलेला आहे, पुन्हा हे दुसरं काहीतरी असं हे ज्या देश पातळीवरचं हे जे अशा प्रकारचं एक वेगळंच आपल्याला आव्हान केलं जातं आहे, याच्यातून जनतेची लूट होऊ नये एवढीच या ठिकाणी अपेक्षा आहे. आपण या बाबतीत निर्णय घेताना हुशारीनं, सावधगिरीनं आणि काळजीपूर्वक घ्यावेत एवढंच एक बीड जिल्ह्यातला सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.